नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय न्यूज एटीन लोकमत. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आणि पुढच्या अर्ध्या तासात पाहणार आहोत स्पीड न्यूज. राज्यातला लॉकडाऊन तीस मे पर्यंत वाढवण्याचे संकेत देण्यात आले. कॅबिनेट बैठकीमध्ये राज्यातला लॉकडाऊन वाढवण्यासंदर्भातला निर्णय होईल. अनेक जिल्ह्यांमध्ये कोरोनाची परिस्थिती गंभीर असल्यानं लॉकडाऊन वाढवला जाण्याची दाट शक्यता आहे. राज्यात कोरोनाचा कहर सुरूच आहे. राज्य सरकारनं पंधरा मे पर्यंत कडक लॉकडाऊन घोषित केलाय. मात्र असं असताना अनेक जिल्ह्यात रुग्णसंख्येत वाढच होतीये. त्यामुळे रुग्णसंख्या आटोक्यात आणण्यासाठी अनेक जिल्ह्यात पुन्हा कडक लॉकडाऊन करण्यात आलाय. नाशिक जिल्ह्यामध्ये बारा तारखेपासून पूर्ण लॉकडाऊन लावण्यात येणार आहे. दहा दिवसांसाठी हा कडक लॉकडाऊन असेल. या दरम्यान सगळी दुकानं बंद असतील. हॉस्पिटल आणि मेडिकल सोडून इतर सर्व व्यवहार बंद असतील. लॉकडाऊन दरम्यान कुणालाही रस्त्यावरती फिरता येणार नाही अशी माहिती नाशिक मनपा आयुक्त कैलास जाधव यांनी दिली आहे. कोल्हापुरातली वाढती कोरोना रुग्णांची संख्या पाहता दोन दिवसात कडक लॉकडाऊनची घोषणा होणार असल्याची माहिती हसन मुश्रीफ यांनी दिली. जिल्ह्यात साधारण पंधरा दिवसांचा कडक लॉकडाऊन केला जाणार आहे. या काळात मेडिकल तसंच दुधाची दुकानं सोडून काहीही सुरू असणार नाही. जिल्ह्यात सध्या मृत्यूदर वाढत असल्यानं कडक निर्णय घेण्यात येतील. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यातील मृत्यूदर कमी करण्यासाठी टास्क फोर्स मागवणार आहेत आणि त्यामुळे येत्या दोन दिवसात कडक लॉकडाऊनची घोषणा केली जाईल अशी माहिती मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. सध्या कोरोना रुग्णांमध्ये म्युकरमायकोसिस या बुरशीजन्य आजाराचं प्रमाण वाढलंय. ज्या रुग्णांमध्ये डायबिटीज आहे किंवा आयसीयूमध्ये अधिक काळ उपचार सुरू असताना काळजी घेतली नाही अशा रुग्णांमध्ये याचं प्रमाण अधिक असल्याचं केंद्र सरकारनं सांगितलंय. म्युकरमायकोसिस पासून संरक्षण करण्यासाठी कोविडमधून बरे झालेल्या रुग्णांनी आपल्या रक्तातील ग्लुकोजची पातळी नियमितपणे तपासावी असं सांगण्यात आलंय. कोरोनानंतर आढळलेल्या बुरशीजन्य घातक आजाराचे रुग्ण चंद्रपुरात आढळल्यानं आरोग्य विभाग सतर्क झालाय. चंद्रपूर जिल्ह्यात आतापर्यंत म्युकरमायकोसिस आजाराचे दहा रुग्ण सापडलेत. आरोग्य यंत्रणा त्यामुळे हादरून गेली आहे. अत्यंत घातक असलेल्या या आजाराकडे दुर्लक्ष केल्यास हा जीवघेणा ठरू शकतो. सध्या जिल्ह्यातील काही खासगी डॉक्टरांनी या आजाराच्या रुग्णांची पुष्टी केली आहे. त्यामुळे आरोग्य विभागानं कोरोना झालेल्या आणि मुक्त झालेल्या रुग्णांसाठी जिल्हा रुग्णालयात पोस्ट कोविड ओपीडी सुरू केली आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी म्युकरमायकोसिसचे रुग्ण आढळत आहेत. चंद्रपूर पाठोपाठ आता अमरावतीत सुद्धा म्युकरमायकोसिसचे रुग्ण समोर आलेत. अमरावतीतील जिल्हा सामान्य रुग्णालयात सध्या दहा रुग्णांवर उपचार सुरू आहेत. त्यापैकी चार रुग्ण बरे झाल्याची माहिती मिळते. तर खासगी रुग्णालयात म्युकरमायकोसिसचे अधिक रुग्ण असल्याची माहिती समोर आली आहे. म्युकरमायकोसिस उपचार किंवा याच्यावरचा उपचार हा महागडा असल्यामुळे त्यावर मोफत उपचार होणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली आहे. म्युकरमायकोसिस या रोगाचा समावेश महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी आरोग्य योजनेत करण्याचे निर्देश आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिलेत.
वास्तव काय या न्यूज एटीन लोकमतच्या वृत्तमालिकेनंतर रुग्णांची लूट थांबवण्यासाठी मंगळवारपासून प्रत्येक कोविड रुग्णालयात शासकीय कर्मचारी स्वतः हजर राहून बिलं तपासणार आहेत. आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी या संदर्भात घोषणा केली. कोविड रुग्णांची लूट रोखण्याचा हा जालना पॅटर्न राज्यभर राबवण्याचे आदेश टोपेंनी दिलेत. त्यामुळे आता कोविड रुग्णालयातली बिलं तपासली जाणार आहेत. न्यूज एटीन लोकमतच्या बातमीचा इम्पॅक्ट झालाय. प्लाझ्माची जादा दरानं विक्री करणाऱ्यांना दणका देण्यात आलाय. धुळ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जादा दरानं विक्री करणाऱ्या ब्लड बँकेची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. साताऱ्यामध्ये कोरोनाबाधित रुग्णांच्या होणाऱ्या H R C T, R T P C R टेस्टच्या आणि प्लाझ्माच्या दरात होणारी लूट न्यूज एटीन लोकमतनं दाखवली होती. या बातमीची दखल घेत सातारा जिल्हा शल्यचिकित्सक सुभाष चव्हाण यांनी संबंधित लॅबवरती चौकशी करून कारवाई करणार असल्याची माहिती न्यूज एटीन लोकमतला दिली. जिल्ह्यातील सर्व लॅब्स आणि ब्लड बँकांनी शासनानं ठरवून दिलेल्या दरांनाच लोकांकडून पैसे घ्यावेत असं आवाहन त्यांनी केलंय. टेस्टसाठी जादा दर आकारल्यास कारवाई होणार आहे. सांगली महापालिका आयुक्तांनी तसा इशाराच दिलाय. दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार असून लॅबचा परवाना रद्द होणार आहे. कोरोनामुळे ज्या बालकांनी आपले दोन्ही पालक गमावले त्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी टास्क फोर्स गठीत करण्यात आले. महिला आणि बालविकास विभागाकडून यासंबंधीचा निर्णय जारी करण्यात आलाय. जिल्हा स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली कृती दल समिती गठीत केली जाणार आहे. ज्या बालकांच्या पालकांचं निधन झालंय अशा बालकांची काळजी घेणारं कुणीही नसल्यामुळे ही बालकं शोषणास बळी पडण्याची किंवा बालकामगार किंवा मुलांची तस्करीसारख्या गुन्ह्यांना बळी पडण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे हा निर्णय घेतला गेलाय. एक वर्षाहून अधिक काळ महाराष्ट्र कोविड संकटाशी लढतोय. या काळात कोविडचा संसर्ग वाढू नये यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमांना राज्यात बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे अनेक लोककलावंतांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. हे लक्षात घेऊन लोककलावंतांना अर्थसहाय्य देण्याबाबत राज्य शासन प्रयत्न करत आहे. या संदर्भातील सर्व सर्वसमावेशक असा प्रस्ताव लवकरच करण्यात येणार असल्याची माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री अमित देशमुख यांनी दिली. मुंबईकरांना आता लस मोफत मिळणार आहे तशी घोषणा महापौर किशोरी पेडणेकरांनी केली. पन्नास लाख लसी ग्लोबल ग्लोबल टेंडर मार्फत मुंबई महापालिका खरेदी करणार आहे. महापौर किशोरी पेडणेकर यांनी तशी माहिती दिली. दोन दिवसात लस विकत घेण्यासाठी पालिका आयुक्त ग्लोबल टेंडर काढत असल्याचं त्यांनी म्हटलंय. भाजपच्या शिष्टमंडळानं मुंबई पालिका आयुक्त इक्बाल चहल यांची भेट घेऊन मुंबईकरांना मोफत लस देण्याची मागणी केली. त्यानंतर आता मुंबई पालिकेनं ग्लोबल टेंडर काढण्याचा निर्णय घेतला आणि आता मुंबईकरांना लस मोफत मिळणार आहे. अतुल भातखळकर, आशिष शेलार यांच्या वॉर्डात एकही लसीकरण केंद्र नसल्याचं दरेकरांनी आयुक्तांना सांगितलं. तर टेस्टिंग कमी करून रुग्णसंख्या कमी दाखवू नका असं देखील आयुक्तांना सांगण्यात आल्याचं दरेकर म्हणाले.
मुंबईच्या बीकेसी लसीकरण केंद्रावर पुन्हा काल गोंधळ दिसला, कारण शनिवारी अनेक लोकांना सोमवारी लसीकरणासाठी या म्हणून टोकन देण्यात आलं होतं. पण काल जेव्हा मात्र हे नागरिक लस घेण्यासाठी गेले तेव्हा त्यांना नोंदणी असल्याशिवाय लस मिळणार नाही असं सांगण्यात आलं. त्यामुळे लांबून लांबून आलेल्या नागरिकांच्या रागाचा उद्रेक झाला आणि अनेकांनी लसीकरण केंद्रावरती वादावादी सुरू केली. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येक तालुक्यात अठरा ते चव्वेचाळीस वर्ष वयोगट लसीकरणामध्ये फक्त शंभर नागरिकांचंच लसीकरण करण्यात येत आहे. मात्र इथे स्थानिकांपैकी चार ते पाच नागरिकांनाच फक्त लस मिळते. तर पुणे शहर आणि पिंपरीतल्या नागरिकांची संख्या जास्त असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. विशेष म्हणजे याबाबत पोलिसात तक्रार देखील देण्यात आली आहे. लसीकरणाच्या साईटमध्ये मोठ्या प्रमाणात फेरफार झाला असल्याची शक्यता देखील नागरिक व्यक्त करतायत. ग्रामीण भागातल्या अनेकांकडे साधे मोबाईल आहेत. ऑनलाईन पद्धतीने त्यांना नोंदणी करता येत नाही. ज्यांनी नोंद केली आहे त्यांचा नंबर लागत नाही. उलट पिंपरी पुण्यातील नागरिक दूरवरून येऊन लस घेऊन जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात लसीकरणासाठी मोठी गर्दी होते. शिरूर तालुक्यातल्या तळेगाव ढमढेरे या प्राथमिक आरोग्य केंद्रावर लसीकरणासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. लसीचा तुटवडा असल्यानं लोकांनी या ठिकाणी इथे तरी आपल्याला लस मिळेल या भाबड्या आशेनं पहाटे चार वाजल्यापासून रांगा लावल्या. दहा वाजेपर्यंत थांबून सुद्धा लस मिळाली नसल्यानं गोंधळ सुरू झाला. नंतर शिक्रापूर पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानं लसीकरण पुन्हा सुरू झालं. जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वच लसीकरण केंद्राबाहेर लांबच लांब रांगा लागतायत. वशिलेबाजी करत जळगाव येथील काही नागरिक जामनेर इथल्या लसीकरण सेंटरवर लसीकरणासाठी आल्यानं स्थानिकांच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागलं. जामनेर बाहेरील युवक लस घेण्यासाठी आले असता जामनेर लसीकरण केंद्रावर जळगावमधून आलेल्या युवकांना मारहाण करत लसीकरण केंद्राबाहेर काढल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे लसीकरण केंद्रावरती गोंधळ निर्माण झाला. कोरोनाचा कहर हा दिवसेंदिवस वाढत चाललाय. सामान्यांसोबत अनेक राजकीय नेत्यांनी देखील लस घ्यायला सुरुवात केली आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी देखील आज कोरोना विरोधात काल कोव्हॅक्सिन लस घेतली. आता दिलासादायक बातमी आहे, कोरोना रुग्णांच्या संख्येत मोठी घट झाली आहे. राज्यात दिवसभरात एकसष्ट हजार सहाशे सात रुग्ण हे कोरोना मुक्त झालेत. तर दुसरी दिलासादायक बातमी म्हणजे कोरोना रुग्णसंख्येत मोठी घट झाली आणि चाळीस हजारांच्या खाली रुग्णसंख्या आली आहे. दिवसभरात सदतीस हजार तीनशे सव्वीस नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. तर रुग्ण बरे होण्याचा दर शहाऐंशी पूर्णांक सत्त्याण्णव टक्क्यांवर आलाय. तर मुंबई देखील मुंबईमध्ये देखील कोरोना रुग्णसंख्येत मोठी घट झाली आहे. दादर, धारावीमध्ये मोठ्या प्रमाणात रुग्णसंख्या कमी झाली आहे. धारावीत नऊ तर दादरमध्ये चार नव्या रुग्णांची नोंद झाली. मुंबईमध्ये रुग्णवाढीचा दर शून्य पूर्णांक चव्वेचाळीस टक्क्यांपर्यंत खाली घसरल्यानं मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळालाय. यासाठी महापौर किशोरी पेडणेकर यांनी मुंबईकरांचं कौतुक केलंय. दरम्यान पालकांनी आपल्या लहान मुलांची काळजी घ्या असं आवाहन महापौरांनी न्यूज एटीन लोकमतवरून केलंय. संभाव्य तिसऱ्या लाटेमध्ये कोरोनाचा धोका लहान मुलांना जास्त असल्यानं मुलांची काळजी घेण्याचं आवाहन तज्ज्ञांनी देखील केलंय. लहान मुलांसाठी असणाऱ्या टास्क फोर्सनं खासगी डॉक्टरांना सुद्धा याबाबतचं मार्गदर्शन केलं.
मुख्यमंत्र्यांनी साधलेल्या संवादात टास्क फोर्सनं डॉक्टरांना उपचार पद्धतीवर मार्गदर्शन केलं. नाशिकमध्ये रुग्णांची फरफट होत असल्याचं चित्र समोर आलं. रुग्णालयाच्या दारामध्ये रुग्णाचा मृत्यू झाला. वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. दरम्यान नाशिकमध्ये सातत्यानं अशा घटना घडतायत. कोरोना निगेटिव्ह असताना देखील तरुणाला या रुग्णाला हॉस्पिटलमध्ये बेड मिळाला नाही. मुलीनं आपल्या वडिलांना रिक्षामधून घेऊन जाऊन अनेक रुग्णालयात धावाधाव केली, परंतु त्या मुलीला अखेर अपयश आलं. चंद्रपुरात तब्बल सव्वा महिन्याच्या लॉकडाऊन काळामध्ये पहिल्यांदाच रस्त्यावर अँटीजेन टेस्ट केली जाते. शहरातील वाढती गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस अधीक्षकांसह मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला. पोलीस विनाकारण फिरणाऱ्या नागरिकांची अँटीजेन टेस्ट करतायत. एक एप्रिलपासून अत्यावश्यक सेवा वगळता सर्व दुकानं बंद आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील सावली तालुक्यातील मेहा हे पूर्ण गाव तापानं ग्रासलंय. या घटनेनंतर आरोग्य विभागाचा चमू गावामध्ये दाखल झालाय. गावात दवंडी पिटवून नागरिकांना स्वतःची तपासणी करून घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. सध्या पन्नासहून अधिक नागरिकांवर तपासणीत उपचार करण्यात येत आहेत, तापावरचे उपचार करण्यात येत आहेत आणि गावातील लोकांची अँटीजेन टेस्ट करण्यात येते. गावामध्ये आतापर्यंत दहा जणांना कोरोनाची लागण झाली आहे आणि मेहा हे गाव पालकमंत्री विजय वडेट्टीवार यांच्या मतदारसंघातलं गाव असल्यामुळे आरोग्य विभागाची चांगलीच दमछाक होतीये. कोरोनाबाधित रुग्णांचा मानसिक तणाव कमी व्हावा यासाठी कोविड सेंटरमध्ये नियम पाळून संगीत वाजवलं जात आहे. यावेळी गाण्याच्या तालावर रुग्ण तणावमुक्त होऊन थिरकताना पाहायला मिळतात. अगदी तरुणांसोबतच वयोवृद्ध रुग्णांनी सुद्धा गाण्याच्या तालावरती ठेका धरला. त्यामुळे बीडमधील शारदा कोविड केअर सेंटरचा या सेंटरमध्ये कोरोनावर मात करण्यासाठी संगीत पॅटर्न फायदेशीर ठरतोय. गडचिरोलीमध्ये अवैध कोविड सेंटर चालवणाऱ्या दोन नामांकित डॉक्टरांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत. देसाईगंज शहरातील कब्रस्तान रोडवरील डॉक्टर मनोज बुद्ध आणि डॉक्टर बनसोडे या दोघांच्या खासगी रुग्णालयात कोरोना रुग्णावरती उपचार सुरू असल्याची माहिती प्रशासनाला मिळाली होती. इथे पॉझिटिव्ह रुग्णांना दाखल करून घेऊन त्यांच्याकडनं लाखो रुपये उकळण्यात येत होते आणि स्थानिक प्रशासनानं या दोन्ही रुग्णालयात छापा टाकून कारवाई केली. या दोन्ही रुग्णालयाचे डॉक्टर असलेले डॉक्टर बुद्ध आणि डॉक्टर बनसोडे या दोघांवर देसाईगंज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. गेल्या आठ तारखेपासून जामनेर शहरातील बाजारपेठेतील दुकानं उघडली जात आहेत. जेव्हा हे व्यवहार कुणाच्या आशीर्वादानं सुरू आहेत असा सवाल उपस्थित झाला. ज्या दुकानांना नगरपालिकेनं यापूर्वी सील केलेलं होतं अशी देखील दुकानं आता बिनदिक्कतपणे उघडी आहेत. ज्यामध्ये कपड्यांची दुकानं आहेत, सलून आहे, किराणा दुकानांचा समावेश आहे. त्यामुळे शहरात प्रचंड गर्दी बघायला मिळते. मात्र यावर प्रशासकीय अधिकारी बोलण्यास तयार नाहीत. तेव्हा कोरोनामुळे आणखी परिस्थिती हाताबाहेर गेली तर जबाबदार कोण असेल असाच प्रश्न आहे.
लॉकडाऊनचे नियम काही प्रमाणात शिथिल केल्यानंतर बीड शहरात रस्त्यावर आणि मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. गेल्या चोवीस तासात तब्बल बाराशे पंच्याण्णव नव्यानं कोरोनाबाधित आढळून आलेत. एकोणीस रुग्णांचा मृत्यू झालाय. जिल्ह्यात रुग्णांची संख्या बारा हजारांच्या पुढे गेली आहे. जिल्हा प्रशासन शर्थीचे प्रयत्न करतंय, मात्र मृत्यूदर कमी करण्यात जिल्हा प्रशासनाला अद्यापही यश मिळालेलं नाही. जालन्यामध्ये बेकायदेशीर सिलेंडर साठा असलेल्या गोदामावर धाड टाकण्यात आली. एफडीए, तहसीलदार आणि सदर बाजार पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केली आहे. कोरोना काळात होत असलेल्या ऑक्सिजन तुटवड्याच्या पार्श्वभूमीवर जालना शहरातील गरीबशाह बाजारातील एका गोदामावर धाड टाकून बेकायदेशीर सिलेंडर साठा जप्त करण्यात आला. गरीबशाह बाजार येथील जैन यांच्या दुकानामध्ये एफडीए, तहसीलदार आणि सदर बाजार पोलिसांच्या संयुक्त पथकानं रविवारी मध्यरात्री ही कारवाई केली. या कारवाईमध्ये चाळीस जम्बो सिलेंडर, नऊ लहान सिलेंडर असे एकूण एकोणपन्नास संशयित सिलेंडर जप्त करण्यात आले. कोरोनावरती इलाज म्हणून प्लाझ्मा थेरपीकडे पाहिलं जातं. सरकारकडून देखील प्लाझ्मा दान करण्याचं आवाहन वारंवार केलं जातं. आवश्यक स्टाफ आणि इतर यंत्रणा उपलब्ध असल्यानं उस्मानाबादमध्ये प्लाझ्मा थेरपी बंद असल्याचं प्रशासन सांगतंय. पुण्यातल्या वाकड या ठिकाणी बेकायदेशीररित्या रेमडेसिवीर इंजेक्शन बाळगणाऱ्या तीन जणांना अटक झाली आहे. एकूण एकवीस इंजेक्शन जप्त करण्यात आली असून वाकड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. सांगोल्यातील शिक्षकाच्या निधनानंतर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी नातेवाईकांची विचारपूस केली. घेरडीमधील शिक्षक प्रमोद माने हे पंढरपूर विधानसभा पोटनिवडणुकीत कर्तव्यावर होते. त्याच दरम्यान त्यांना कोरोनाची लागण झाली. सोबत घरातील आई वडील, मावशी यांना देखील संसर्ग झाला. यात या सर्वांचं निधन झालंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी मृत माने यांच्या भावाला फोन करून त्यांची विचारपूस केली. तेल कंपन्यांनी आठवड्यात सलग पाचव्यांदा इंधन दरात वाढ केल्यानं सोमवारी पेट्रोल डिझेल दरानं नवा उच्चांक नोंदवला. महाराष्ट्र, राजस्थान आणि मध्य प्रदेशात पेट्रोलनं लिटर मागे शंभरी पार केली. सोमवारी पेट्रोल दरात सव्वीस पैसे तर डिझेल दरात तेहतीस पैशांनी वाढ झाली. पश्चिम बंगालसह पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुका संपताच चार मे पासून सरकारी तेल कंपन्यांनी केलेली ही पाचव्यांदा दरवाढ आहे. ऑक्सिजनचा पुरवठा विस्कळीत झाल्यानं आंध्र प्रदेशातील तिरुपतीमधल्या एस व्ही आर रुईया सरकारी रुग्णालयात अकरा रुग्णांचा मृत्यू झालाय, तर पाच रुग्णांची प्रकृती गंभीर आहे. ऑक्सिजनचा पुरवठा विस्कळीत झाल्यानं रुग्णांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. सोमवारी रात्री ही घटना घडली. मृत्यू झालेल्या अकरा रुग्णांपैकी नऊ जण कोरोना रुग्ण होते, तर उर्वरित तिघे हे नॉन कोविड होते. या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेत. काँग्रेसच्या कार्यकारी समितीनं कोरोना संकटाच्या सदोष हाताळणीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकास्त्र सोडले आणि त्यांनी या चुकांबद्दल प्रायश्चित्त घ्यावं अशी मागणी केली. नागरिकांच्या दुःखाची जाणीव ठेवून त्यांची सेवा करावी असा ठराव काँग्रेसच्या कार्यकारी समितीनं केला. सरकार जाहीर करत असलेले कोरोना रुग्णांचे आकडे आणि मृतांची संख्या याबद्दल सुद्धा ठरावात शंका उपस्थित करण्यात आली आहे. त्याचसोबत मृतांचे खरे आकडे जाहीर केले जात नसल्याचा आरोप देखील करण्यात आलाय.
इथे वेळ झाली अगदी एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर स्पीड न्यूज पाहूयात पाहूयात पाहत राहा न्यूज एटीन लोकमत.